नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महापालिकेने झेंडीगेट परिसरातील हनुमान मंदिरासमोरील अठरा हजार स्क्वेअर फूट आरक्षित जागेवरील अतिक्रमणावर बुलडोझर चालवला आहे. पोलीस बंदोबस्तात ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेअंतर्गत ही धडक कारवाई करण्यात आली आहे. या परिसरात पक्के पत्र्याचे शेड टाकून अतिक्रमण करण्यात आले होते. या अतिक्रमणधारकांना पंधरा दिवसांपूर्वी लेखी नोटीस व तोंडी सूचना देऊन स्वतःहून अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे महापालिकेने आज सक्त कारवाई केली आहे. यापूर्वी महापालिकेने जुन्या आरटीओ ऑफिस समोरील अतिक्रमण काढून रस्त्याचे काम मार्गी लावले होते. आता झेंडीगेट परिसरातील अडथळे दूर करत शहर सौंदर्यीकरण आणि नियोजनबद्ध विकासाला चालना देण्यात येत आहे. ही कारवाई महापालिकेचे अतिक्रमण विभाग प्रमुख इंजिनियर सुरेश इतापे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे.
Ahilyanagar महानगरपालिकेमार्फत गेल्या अनेक महिन्यांपासून शहर आणि उपनगरामध्ये अतिक्रमणे आणि अनधिकृत बांधकामे हटवण्याची कारवाई सातत्याने सुरू आहे. त्या अंतर्गत आज सकाळी आम्ही आर टी ओ पाण्याची टाकी शेजारील जो रस्त्याचं काम सुरू आहे, रस्त्याच्या कामाला अडथळा ठरणारं एक अतिक्रमण हटवलं. त्यानंतर झेंडीगेट प्रभाग कार्यालयाजवळ सरोज पाण्याच्या टाकीच्या बाजूला जी सर्वसाधारणपणे अठरा हजार स्क्वेअर फूट आरक्षित जागा आहे, या आरक्षित जागेवर व्यावसायिक आणि इतर स्वरूपाचे अतिक्रमण मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्या अतिक्रमणधारकांना गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही सातत्याने सूचना देत होतो की तुमची अतिक्रमणे तुम्ही स्वतःहून काढून घ्यावीत, परंतु त्यांनी ती अतिक्रमणे स्वतः न काढल्यामुळे आज आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये सकाळपासून ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि या जागेवरील आपण पाहतात आरक्षित जागेवरील व्यावसायिक आणि इतर स्वरूपाची पत्रा शेड, गॅरेज आणि इतर सर्व अतिक्रमणे निष्कासित करण्याची कारवाई सुरू आहे. आणि ही कारवाई पूर्ण जेव्हा होईल तेव्हा ही कारवाई इथे संपेल आणि यानंतरही शहर आणि उपनगरामध्ये अशा स्वरूपाची कारवाई सातत्याने यापुढे सुरू राहणार आहे. याकरिता नागरिकांना आणि शहरवासियांना महानगरपालिकेच्या वतीने आम्ही आवाहन करतो की त्यांची रस्त्याला वाहतुकीला अडथळा ठरणारी, नागरिकांना अडचण करणारी जी अतिक्रमणे असतील शहरामध्ये आणि संपूर्ण उपनगरामध्ये, ती अतिक्रमणधारकांनी स्वतः होऊन काढून घ्यावीत, अन्यथा त्यांना कारवाईला सामोरं जावं लागेल. आणि हे कारवाईमध्ये आम्ही सातत्य ठेवून अतिक्रमणे काढणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.